आगामी काळात स्वयंसेवक शाखा विस्तारासाठी कार्यरत राहणार असून देशभरात एक लाख शाखांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहतील. तसेच स्वआधारित व्यवस्था, पर्यावरण, सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन आणि नागरिक कर्तव्य या पंचपरिवर्तनाच्या सूत्रांवर आधारित काम स्वयंसेवक आगामी वर्षात करतील, अशी माहिती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत संघचालक प्राध्यापक सुरेश उर्फ नाना जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा पंधरा ते सतरा मार्च या दरम्यान नागपूर येथे झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि सहकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या महत्त्वपूर्ण प्रतिनिधी सभेमध्ये देशभरातून बत्तीस संघटनांचे चौदाशे पासष्ट प्रतिनिधी सहभागी झाले होते. या सभेच्या निमित्ताने पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत संघचालक सुरेश जाधव बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रतिनिधी सभा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पश्चिम महाराष्ट्र प्रांतातील कार्याची सद्यस्थितीची माहिती त्यांनी दिली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडघाव, प्रांत प्रचार प्रमुख अतुल अग्निहोत्री, पुणे महानगर कार्यवाह सचिन भोसले आणि विश्वसंवाद केंद्राचे अध्यक्ष अभय कुलकर्णी उपस्थित होते. सामाजिक समरसता हा संघाच्या रणनीतीचा भाग नसून निष्ठेचा विषय आहे. सामाजिक परिवर्तन सज्जन शक्तीच्या एकत्रीकरणातून आणि सामूहिक प्रयत्नातून होईल. संपूर्ण समाजाला जोडून सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने जाण्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संकल्प आहे. शंभर टक्के मतदान, समरसता ही जीवनशैली बनावी आदी विविध मुद्द्यांवर स्वयंसेवक लक्ष केंद्रित करून कार्यरत राहतील, असं ते म्हणाले. जाधव म्हणाले, अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या वतीने श्रीराम मंदिरातून अभिमंत्रित होऊन आलेल्या अक्षतांच्या वितरण अभियानात समाजातील सर्वच घटकांचा सक्रिय सहभाग मिळाला. लक्षावधी रामभक्तांनी सर्व शहरे तसेच गावातील कोट्यावधी नागरिकांशी संपर्क साधला. ते पुढे म्हणाले, देशभरात श्रीराम अक्षता वितरण अभियानाच्या निमित्ताने नऊ लाख पंच्याऐंशी हजार सहाशे पंचवीस उपक्रम झाले. यातून सत्तावीस कोटी एक्क्याऐंशी लाख चोपन्न हजार सहाशे पासष्ट नागरिकांशी संपर्क झाला आहे. याशिवाय समाज बांधवांकडून अधिक पटीने विविध उपक्रम झाले, त्यातून कोट्यावधी नागरिकांचा सहभाग दिसून आला. प्रांत कार्यवाह डॉक्टर दबडघाव यांनी यावेळी सांगितले की देशभरात एकूण पंचेचाळीस हजार सहाशे स्थानी त्र्याहत्तर हजार एकशे सतरा शाखा भरत असून सत्तावीस हजार सातशे सतरा साप्ताहिक मिलन होतात. पश्चिम महाराष्ट्र प्रांतात एकूण दोनशे एकोणसाठ स्थानी सहाशे पन्नास शाखा आहेत. त्यात एकशे सत्तेचाळीस विद्यार्थी शाखा तर दोनशे एकोणचाळीस व्यवसायी शाखा आहेत. एकूण चारशे सेहेचाळीस स्थानी साप्ताहिक मिलन होतात. पश्चिम महाराष्ट्र प्रांतात एकूण एक हजार सहाशे एकोणसत्तर सेवा वस्त्या असून एकशे चाळीस सेवा वस्तीत शाखा भरते तर चारशे पंचवीस शाखांद्वारे सेवा कार्य चालतात.
नागपूरलाही साधारण तीन दिवस बैठक झाली, पंधरा, सोळा, सतरा.
या मार्चच्या ह्याच्यात वर्षभराचं जे काही संघाचं काम झालं तर त्याचा आढावा साधारण घेतला जातो. सगळ्या प्रकारचं, मग संख्यातूर्त असेल, शाखा असतील, आणखीन काही उपक्रम केले असतील तर त्याची माहिती घेतली जाते आणि आगामी काही विचार होतो. उप उपक्रम घेत असताना प्रत्येक प्रांताचं काही विशेष घटना, त्यांनी एखादा उपक्रम राबवला असेल त्याचं सगळ्यांच्या समोर निवेदन होतं. असे काही काही अनेकांचे उपक्रम त्यासमोर आलेत. जसं एका ठिकाणचं उत्तर आहे की त्या गावामध्ये सगळं गंध पाणी त्या तलावात आणून सोडलं जात होतं. मग त्या गावकरी शाखेच्या लोकांच्या लक्षात आलं की हे काहीतरी हायजिनिकच्या दृष्टीने चांगलं नाही, म्हणून त्यांनी सगळ्या गावाला एकत्र केलं त्या शाखेने आणि त्यांनी विचार केला की हे जे आहे आपण याला काही बदल करू शकतो का, म्हणून ते पाणी डायव्हर्ट केलं, जे सगळे ड्रेनेज वगैरे असं असायचं ते तो तलाव स्वच्छ एका अर्थाने सहजतेने झाला आणि मग आज त्या तलावाचा चांगला उपयोग होतो. तसं दुसरं जे गाव होतं त्याच्यामध्ये पाण्याचाच प्रश्न होता, पाणी नसायचं दुष्काळात, मध उन्हाळ्याच्या काळात वगैरे असं. मग त्यांनी विचार केला आणि त्यांनी जवळजवळ त्या गावाला येणारा जो ओढा आहे त्याला नऊ ठिकाणी बंधारे टाकले. त्याच्यामध्ये कुठल्याही सरकारची कुठल्याही प्रकारची आर्थिक असं कुठलं न करता, त्यांच्या मागे न लागता गावकऱ्यांनी कॉन्ट्रीब्यूट करून केलेला विषय, अशाही प्रकारची माहिती त्यामध्ये येते. आणि आत्ता जे मी याच्यात म्हटलं की जसं आगामी काळात काही गोष्टी ज्या करायच्या, जसं तर अहिल्याबाईंचा आहे तर त्यानिमित्ताने अहिल्याबाईंनी कशा सुधारणा केल्या, का केल्या, कुठल्या हेतूने केल्या, आता हा पुढच्या पिढीला माहिती असतं असं नाही, सगळा इतिहास सांगितला जातो, शिकवला जातो असं नाही होत, पण त्यांना त्या दृष्टीने जर जागृत करतो तर त्यांच्या मनामध्ये सुद्धा असं परिवर्तन येऊ शकतं की चला आपण एक याच्यातलं काहीतरी खारीचा वाटा उचलूया, हा एक त्यातला भाग असतो आणि असं ते होत आहे. शिवाजीच्या संदर्भातलं मागच्या वर्षभर केलं तर त्याच्याही एकशे एकावन्न वर्ष एका अर्थाने आहे. तर असे काही उपक्रम, आणि संघाला तर साधारण पुढच्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होणार, तर मग आपण एक लक्ष ठेवतो. तर असं आम्ही ठरवलं की आपण या निमित्ताने शाखांचा वाढ, शाखा वाढ किंवा संघाच्या कामाची वृद्धी निरनिराळ्या भागात कशी करता येईल असा एक प्रयत्न केला. मग त्यासाठी उपक्रम साधारण एक लाख शाखा व्हाव्यात असं आमचं लक्ष आहे आत्ताच. निवडणुकीतला रोल एवढाच असेल की सगळ्या लोकांनी मतदानाला बाहेर पडावं. मतदान करत असताना दोन तीन मुद्दे जे की जे देशाच्या दृष्टीने किंवा जगाच्या दृष्टीने जे देश आपला समोर आला पाहिजे सगळ्यांच्या, यासाठी जे योग्य असेल त्यांच्या दृष्टीने, कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत किंवा त्याचे मुद्दे वेगळे असू शकतात, तर ते त्याचेच धरून त्यांनी हा विचार करावा. केवळ ही पार्टी, हा द पक्ष किंवा हा पंथ, जात, नातेवाईक असा विचार न करता हे जे चार पाच मुद्दे आहेत त्या दृष्टीने त्यांनी विचार करावा. आम्ही साधारण घरोघरी जाणं किती होईल शक्यता वेळेच्या दृष्टीने आणि त्याचा उपलब्ध असणार वेळ जाणाऱ्याच्या, आम्ही असं म्हणतो की ते आसपास एक दहा पंधरा जणांना एकत्र केलं, छोटे छोटे गट करून त्याच्यात सगळ्यांना निमंत्रित केलं, जे येतील त्यांच्यासमोर विषय मांडला, अजून शेजारच्या कॉलनीत जाऊन केलं किंवा कधी अपार्टमेंट आहे तिथल्या सगळ्यांना लोकांना एकत्र, असं त्यांनी करावं. म्हणजे थोडा हा प्रसिद्धीचा न करता विस्परिंगचा विषय असा थोडासा आहे.
आत्ता शाखा आहे <clears throat> त्याच्यामध्ये आपल्या आपल्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतामध्ये जर म्हणलात तर <clears throat> सहाशे पन्नास शाखा आहेत आत्ता सध्या, सगळ्या कार्यरत आहेत, आत्ता भरतात सगळ्या शाखा. आणि त्याच्यामध्ये एकशे सत्तेचाळीस विद्यार्थी शाखा आहेत आणि दोनशे एकोणचाळीस आहेत त्या व्यवसाय शाखा आहेत. आणि व्यवसाय शाखांमध्ये सगळे जे तरुण व्यावसायिक असतात प्रामुख्याने की नोकरी करतात आणि प्रपंच करणारे कार्यकर्ते आहेत, अशांची पण रोज शाखा भरते आत्ता अलीकडच्या काळामध्ये. एक समाजामध्ये त्यांना मान्यता असते त्यांच्या सगळ्या बोलण्याला. असा एक खूप मोठा गट या निमित्ताने या शाखांवरती येत असतो आणि त्यांची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे.